Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरीच्या बंद पडलेल्या डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाच्या एकवीस जागांसाठी अर्ज दाखल करण्याच्या अखेरच्या दिवशी तब्बल एकशे ऐंशी इच्छुक उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहे. आज अर्ज दाखल करण्याच्या अखेरच्या दिवशी एकशे बेचाळीस उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केले असल्याची माहिती सहाय्यक निवडणूक अधिकारी तथा तहसीलदार नामदेव पाटील यांनी दिली आहे. डॉक्टर तनपुरे कारखान्यासाठी एकतीस मे रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार असून बावीस एप्रिलपासून अर्ज दाखल करण्यास प्रारंभ झाला होता. आज अखेरच्या दिवशी सकाळपासून तहसील कार्यालय आवारात नेते व कार्यकर्त्यांनी आज सकाळी दहा ते तीन या वेळेत एकशे बेचाळीस उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. एकंदरीतच तनपुरे कारखान्यासाठी एकशे ऐंशी उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केले असून आता अर्ज माघारीनंतर चित्र स्पष्ट होणार आहे. तनपुरे कारखान्यासाठी आजी माजी संचालक, विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांनी आपले अर्ज दाखल केले आहे. यामध्ये जर पाहिलं तर सर्वसाधारण कोल्हार गटातून राजेंद्र माधव कोळसे, त्याचबरोबर ज्ञानेश्वर भास्कर कोळसे, अशोक विश्वनाथ गागरे, अशोक ज्ञानदेव उरे, अनिल माधव शिरसाट, रंगनाथ दगडू गाढे, दिलीप माधव पाटील, धनंजय चांगदेव शिरसाट, विलास भागवत गागरे, सुरेखा किशोर कोळसे यांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले असून सर्वसाधारण गटात देवळाली प्रवरा येथून गोरक्षनाथ तुकाराम पवार, भारत नानासाहेब वारुळे, संतोष विठ्ठल खाडे, अशोक सूर्यभान खुरुद, कृष्णा नानासाहेब मुसमाडे, अरुण कोंडीराम ढूस, भगवान लक्ष्मण गडाख, गणेश राजेंद्र मुसमाडे, सोमनाथ लक्ष्मण वाकडे, सत्यजित चंद्रशेखर कदम, अमोल मुरलीधर कदम, संतोष जगन्नाथ चव्हाण, उत्तम काशीनाथ चव्हाण यांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. सर्वसाधारण टाकळीम्या गटातून रंगनाथ नारायण जाधव, उत्तम हनुमंता खुळे, सुरेश लक्ष्मण निमसे, उत्तम दगडू आढाव, त्याचबरोबर दादासाहेब बाळाजी निमसे, रायभान केशव आढाव, रखमाजी बन्सी जाधव, ज्ञानेश्वर हरी पवार, दत्तात्रय निवृत्ती शेळके, बाळकृष्ण सावळेराम पवार, आप्पासाहेब तुकाराम जाधव, आप्पासाहेब भगीरथ पवार, मीना सुरेश करपे, कारभारी सखाराम खुळे, ज्ञानेश्वर बळीराम खुळे, बाळासाहेब रखमाजी खुळे, दिलीप दादासाहेब इंगळे, दत्तात्रय यादवराव कवाने, सुलभा दत्तात्रय कवाने, बाजीराव बाळाजी आढाव, राजू सायाराम पोटे यांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहे. तर सर्वसाधारण गटातून आरडगावमधून विजय अंबादास बानकर, उत्तमराव सूर्यभान म्हसे, रवींद्र अर्जुन म्हसे, किशोर ज्ञानदेव वने, तानाजी धोंडीराम धसाळ, महेंद्र नारायण तांबे, दिनकर पुंडलिक मानकर, सुरेश भीमराज म्हसे, अरुण बिरदेव डोंगरे, सुनील भानुदास मोरे, कैलास बन्सी झुगे, वैशाली भारत तारडे, माणिक मळीचा तारडे, दत्तात्रय अण्णासाहेब म्हसे, वसंत कोंडीराम जाधव, अनिल सोपान आढाव, कौशल्याबाई चिमाजी शेटे, शशिकला वसंत काळे, त्याचबरोबर अर्जुन पाटीलबा म्हसे, अनिल भाऊसाहेब कलापुरे, राहुल ज्ञानदेव म्हसे, सुरेश निवृत्ती आढाव, कडू बाप्पू म्हसे यांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहे. तर वांबोरी सर्वसाधारण गटातून भीमराज विश्वनाथ मांगुडे, युवराज सुधाकर तनपुरे, युवराज सुधाकर तनपुरे, आबासाहेब रामभाऊ वाघमारे, अशोक दामोदर ढोकणे, कारभारी पंढरीनाथ ढोकणे, दिलीप नानासाहेब जठार, नानासाहेब खंडू ढोकणे, किसन कारभारी जवरे, भास्कर जगन्नाथ ढोकणे, सुनील दत्तात्रय अडसुरे, रामा मोहन बोरकर, सुभाष राधोजी ढोकणे, उदयसिंह सुभाष पाटील, विश्वनाथ भानुदास दुशिंग यांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहे. तर राहुरीतून सर्वसाधारण गटातून अरुण चंद्रभान गाडे, सदाशिव परशुराम शेळके, सुरेश मोहन भुजाडी, अरुण बाबुराव तनपुरे, ज्ञानेश्वर अण्णासाहेब भिंगारदे, युवराज साहेबराव गाडे, जनार्दन लक्ष्मण गाडे, श्रीराम काशीनाथ गाडे, त्याचबरोबर यमनाजी विठोबा आगाव, सुधीर दगडूराम तनपुरे, राधाकिसन माधव येवले यांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले असून उत्पादक सहकारी संस्था, बिगर उत्पादक संस्था व पणन प्रतिनिधी अर्थात ब वर्गातून कारभारी सखाराम खुळे, रायभान मुरलीधर काळे, दत्तात्रय नारायण खुळे, ज्ञानेश्वर बळीराम खुळे, तानाजीराव रामचंद्र धसाळ, हर्ष अरुण तनपुरे, सुधीर दगडूराम तनपुरे यांनी आपले उमेदवारी अर्ज ब गटातून दाखल केले आहे. तर मतदारसंघ क्रमांक तीन अनुसूचित जाती अनुसूचित जमाती प्रतिनिधी यामधून नंदकुमार लक्ष्मण डोळस, विजय बाळकृष्ण कांबळे, अरुण नानासाहेब ठोकळे यांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. तर मतदारसंघ क्रमांक चार महिला प्रतिनिधीमधून सुनीता वसंत कोळसे, उषा ज्ञानदेव मांगुडे, सपना प्रकाश भुजाडी, विमल नारायण जाधव, स्वाती अशोक उर्रे, कौशल्याबाई चिमाजी शेटे, लीलाबाई लक्ष्मण येवले, त्याचबरोबर जनाबाई धोंडीराम सोनवणे, लताबाई गुलाबराव पवार, अलका आबासाहेब वाळुंज, प्रमिला अनिल शिरसाट, सुनीता सुधीर तनपुरे, हिराबाई गोकुळदास आढाव यांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. तर इतर इतर मागास प्रवर्ग प्रतिनिधींमधून शिवाजी जनार्दन सागर, हर्ष अरुण तनपुरे, दत्तात्रय निवृत्ती शेळके, जनार्दन लक्ष्मण गाडे, संतोष विठ्ठल खाडे, बाळासाहेब जगन्नाथ जाधव, दिलीप दादासाहेब इंगळे, अशोक दामोदर ढोकणे, प्रमोद भास्कर कोळसे, सुरेश किसन थेवरकर, राहुल ज्ञानदेव म्हसे, आप्पासाहेब रामराव गाडे, यांनी आपली उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. तर मतदारसंघ क्रमांक सहा भटक्या विमुक्ती जाती जमाती विशेष मागास प्रवर्ग प्रतिनिधींमधून संजय भाऊराव तमनर, भाऊसाहेब किसन तमनर, विठ्ठल पुंजाजी वडितके, आशिष विठ्ठल बिडकर, त्याचबरोबर अशोक सीताराम तमनर, गंगाधर भाऊसाहेब तमनर, कोंडीराम तुकाराम विटनोर, अण्णासाहेब रंगनाथ बाचकर, भीमराज कारभारी बाचकर, अण्णा लक्ष्मण विटनोर, शिला विजयराव थोर.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.